ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या गाडीत दोन लाख रुपये सापडले. जयसिंगपुरात मतदारांना पैसे वाटताना भरारी पथकाची कारवाई. अवघ्या दोन दिवसावर जयसिंगपूर नगर परिषदेचे मतदान आले असताना निवडणूक आयोगाचे भरारी पथकाने रविवारी सकाळी प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या चारचाकी वाहनामध्ये दोन लाख रुपये सापडले आहेत. याबाबतची भरारी पथकाने कारवाई केली आहे.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जयसिंगपूर येथील प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या गाडीत पैसे असल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली. येथील सुदर्शन चौकात भरारी पथकाने या चार चाकी गाडीचा पाठलाग करून चार चाकी गाडीतील दोन लाख रुपये जप्त केले, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. अद्याप निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून कोणती कारवाई होणार याकडे जयसिंगपूर येथील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या, संबंधितांकडून खुलासा मागून योग्य ती कारवाई करणार असल्याचं सांगितलं. संध्याकाळपर्यंत त्याचा अहवाल समोर येईल असंही त्यांनी सांगितलं. तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लोकवर्गणीतून मिळालेली दोन लाख रुपये रक्कम चारचाकी वाहनात होती याची माहिती आम्ही निवडणूक आयोगाला देत आहोत. सविस्तर माहिती परत निवडणूक आयोगाला देणार असल्याचं सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.